केंद्र सरकारने वर्किंग वुमनसाठी वसतिगृह बांधण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी प्रत्येक शहराला प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यातच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनेही प्रस्ताव सादर केले असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शहरातील पूर्व, मध्य, पश्चिम आणि फुलंब्री या चारही मतदारसंघात प्रत्येकी एक अशा 4 वर्किंग वुमन वसतिगृहांचे प्रस्ताव राज्यामार्फत केंद्राला पाठविण्यात आल्याची माहिती महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी पत्रकार परिषदेत दिली. यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून 100 कोटींचा निधी मिळणार आहे. एका शहरातून दुसऱ्या शहरात कामानिमित्ताने राहणाऱ्या महिलांचे प्रमाण मागील काही वर्षांमध्ये वाढले आहे. या कामगार महिलांसाठीच आता केंद्र शासनाने वसतिगृह बांधण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी प्रत्येक शहरातून प्रस्ताव मागविण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर महापालिकेकडूनही या वसतिगृहासाठी प्रस्ताव पाठविण्यात आलाय. दरम्यान शहरातील चारही मतदारसंघात प्रत्येकी एक अशा प्रकारे वसतिगृहासाठी किमान 25 कोटी अशा प्रकारे 100 कोटींचा निधी केंद्राकडून मिळणार असल्याचे प्रशासकांनी सांगितलंय. यासाठी चारही मतदारसंघात जागेचा शोध घेऊन सविस्तर आराखडा तयार केला जाणार आहे. वर्किंग वुमन वसतिगृहांसाठी महिला सुरक्षा रक्षक ठेवण्यात येईल.